नर्मदे हर. सकाळ सकाळ पलसूद येथील आश्रमामधून पुढे चालायला सुरुवात केली. अत्यंत सुंदर अशा या परिश्रमाचा आनंद घेत सकाळ सकाळच्या गुलाबी थंडीचा आस्वाद चाखत आम्ही चालायला सुरुवात केली. त्यावेळेस वातावरण थोडेसे थंडच होते. याच थंड वातावरणात आम्ही मैयाचे नामस्मरण करत करत चालायला सुरुवात केली. आता पावले थोडीशी जड वाटत होते. तेच आम्ही मुंदी या गावात येऊन पोहोचलो. मुंदी गावातून बालभोग, चहाची प्रसादी वगैरे घेऊन पुढे चालायला सुरुवात केली. थोडेसे जड अंतःकरण झाले होते, कारण तीन सव्वा तीन महिने चाललेला हा प्रवास आता पूर्णत्वाकडे जाणार होता. तसे तरीही अत्यंत सुखाची बाब होती. दुपारी या मा नर्मदा परिक्रमावासियांच्या या अन्नक्षेत्रावर येऊन दुपारची प्रसादी वगैरे ग्रहण केली. येथे देखील अत्यंत सुंदर आणि छान सोयीसुविधांयुक्त आम्ही दुपारची प्रसादी ग्रहण करून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली.
नर्मदे हर,
येथे देखील आम्हाला बरेच परिक्रमावासी भेटले.
नर्मदे हर, नर्मदे हर.
काही परिक्रमावासी चक्क बाईकवरून परिक्रमा करत होते. वाटेमध्ये हे छोटंसं पिल्लू आमच्या मागे मागे येत होतं. त्याला बिस्किट खाऊ घातले आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. बराच वेळ ते आमच्याकडे येतही नव्हतं, परंतु आम्ही थोडेसे लांब झाल्यानंतर त्याने ते घेतले. रात्रीचा मुक्काम हा मा नर्मदा आश्रम हरिवंशपुरा येथे होता. येथेच आम्ही रात्रीचा मुक्काम केला. प्रसाद देखील घेतली. येथेच आरती वगैरे केली. आमची नित्यकर्मे केली.
आजची आमची या परिक्रमेतील हा शेवटचा मुक्काम असेल, जो उद्या आपण ओंकारेश्वर येथे पोहोचणार आहोत. एक आनंद होता की मैयाच्या या परिक्रमेदरम्यान तिने आम्हाला साथ देत आमच्या हातून जी काय सेवा करून घडवून घेतली तिचे उद्या पूर्णत्वाकडे जाणार होते.
जन सेवत सुर नर मुनि जन सेवत
आणि जरी ही सेवा पूर्णत्वाकडे जात जरी असली तरी आता तिचे दर्शन आमच्यासाठी दुर्लभ होणार होते, ही थोडीशी मनाला खटकणारी बाब होती. तसे तर ती आमच्या हृदयामध्ये, आमच्या आठवणींमध्ये हमेशासाठी असणार आहे, परंतु तिचे दर्शन थोडेसे दुर्लभ होत जाणार होते. हेच थोडेसे जड अंतःकरणाने आमची इथून पुढचे पावले पडत होती. अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावर आम्ही येऊन पोहोचलो होतो. तिच्याच नामस्मरणात आमचे इथून मागचे दिवस गेले आणि उद्या हा आमचा शेवटचा दिवस असेल. मैयाने खरंच आमची एवढी काळजी घेतली की घरामध्ये देखील थोडीफार हेळसांड होऊ शकते, परंतु येथे तिने मात्र कसलीच हेळसांड केली नाही. तर भेटूया आपण आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, जो ओंकारेश्वरमध्ये असेल. नर्मदे हर.